हॅलो, नमस्कार, मी अमिता. तुमचं स्वागत सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. तो म्हणजे बटाटे रुजत घालतो. कोंबिलेले बटाटे होते घरात आणि एक समोर आमच्या व्हिडिओ इलो कशा पद्धतीने बटाटे वगैरे लावायचे असा. तर बघूया तरी म्हटलं प्रयत्न करून. दादू चल, दादू घरात चल. दादू, आमच्या दादूक ना तो बाहेरसून एक बोको येता आणि लय मारता तेका, अगदी घरात येऊन मारता. लय भीती वाटता दादू आता खंयतरी गेलो तर. दादू चल इकडे ये. असो खोको केलं आणि ह्याच्यात माती घातलं आम्ही, राख वगैरे घातलं, कारण आम्ही मागच्या बाजूक चूल पेटवतो ना, थोडासा आमच्याकडे खत सुद्धा होता. ढोरांचा आम्ही शेण आणून पण त्याच्यात घातलं, असा काय काय गोळा करून म्हणजे मिळता ना शेण. आणि आता संध्याकाळचे 5, 5:15 वाजले असतील. मस्त मागच्या बाजूक माझ्या सूर्य दिसता बघा. आणि इथं पाणी मारलंय मी त्याच्यात. आणि त्या व्हिडिओमध्ये जसा सांगितलं नाही ना तसे आम्ही आता ह्याच्यात बटाटे घालतलो. आधी पाणी घालता नाही होतं, आधी ते बटाटे आतमध्ये रुतवायला हवे होते आणि नंतर त्याच्यावर पाणी मारायला हवं होतं. दादूक ना आमच्या खूप बाबा तो बोको त्रास देता, खूप म्हणजे खूप. तरी काल माझ्या ना चांगलोच तावडीत मिळालो, काठी घेतली आणि जोरात जोरात त्याच्या मारलंय. तर हे म्हणतात तू मारलेले कसले काठी आहे त्याका लागतले. शेवटी बायकांचो हात म्हणतात तो, तो कसलो जोरात बसतलो. आणि मांजरांका म्हणे तसा लागत नाही की ती जोरात मारला तरी. पण तो कालपासून मी मारल्यानंतर तो दिसाक नाही असा. बघू आता.
दोन अख्खे.
तर हे बटाटे असत, हे बघा, असे कोंब येऊक होय, कोंब
एक, दोन, तीन.
कडेक कडेकच लावतलास.
मध्ये दोन लावले.
तिथे दगड लागला की काय तिथे शेळकून लागलेला सुक्याशान.
दी बघूया.
काय काय बटाटे पूर्ण हे असत, म्हणजे अख्खे असत, पूर्ण अख्खे असत काय काय बटाटे.
अख्खे मग अख्खे. <laughs> अख्खे.
आणि काय काय बटाटे आम्ही कापलो, म्हणजे ॲक्च्युली कापून घातले तरी पण चालतात आणि अख्खे असले तरी घातले तरी पण चालतात. म्हणजे त्या ह्याच्यात सांगितलेल्यानी अख्खे असले तरी पण चालतात.
लावलंय एक तो बघलं लावलो.
आणि लावलास हा, अजून भरपूर हत ना.
मग लक्ष हा
आता अख्खी घालतलास ना. कुदळीन तेणी आता थोडे थोडे असे होल पाडले आणि काय म्हणतात ते का खड्डे पाडल्यानी छोटे छोटे, आणि आता त्याच्यात हे बटाटे घालून ठेवायचे.
पूर्ण माती घालतात वर. काय करू झालं?
म्हणूनच म्हटलंय ते आता ठेवा ना वरती ते थोडेसे कोंब कोंब ठेवूया पूर्ण. माका पण आता काय आठवत नाही काय. त्यांनी पूर्ण माती घातलेली आणि पण ती सुकी होती माती.
आमच्या इकडे ना भरपूर म्हणजे भरपूर थंडी लागता, खूप म्हणजे खूप. सकाळी उठलं मी 11 वाजेपर्यंत मी स्वेटर काढत नाही, माका भरपूर थंडी लागता. आमची आई आणि बाबा तर दिवसभर स्वेटर घालून असतात, हे फुल शर्ट घालतात. <laughs> स्वेटर न घालता हे फुल शर्ट घालतात, फुल शर्ट.
का कोंब होते का असेच होते?
कोंब होते तेंका तर, कोंब होते, असेच नाही हालत ते. आधी जर कोंब नाही आले ना, आता ह्या बटाट्यांका जर कोंब नाही इले ना तर भाजी करून खायची नाही.
<laughs>
एका म्हणजे पॅक हवाबंद डब्यात, प्लॅस्टिकच्या डब्यात किंवा कसल्याही डब्यात आपण ते भरून ठेवायचे आणि काळोख्या ठिकाणी ठेवून द्यायचे ते बटाटे प्लॅस्टिकच्या डब्यात भरून. आणि मग 2-3 दिवसांनी ते का मग कोंब येतात. जर बटाटेंका कोंब इलेले नसले तर आणि ते तुमका रुजवचे असले तर.
झाले हा, संपले.
झाले
लास्ट.
लास्ट.
हे जर नाही बटाट्याची भाजी झाली असती माका.
काय असू दे, ह्याला येतात.
तुझ्या जीवावर केलं, मी काय बघलंय नाही.
माझ्या जीवावर.
मग तू काय सांगलंस तसं.
<laughs> मी सांगितल्याप्रमाणे ह्यांनी केलेला असा. आणि ना आम्ही आमच्या बागेत म्हणजे ज्या ठिकाणी मी भाजी लावलो ना त्या भाजीच्या ठिकाणी काय काय लावलो आम्ही, कांदे लावलो, त्याच्यानंतर वांगी लावलो आणि काय लावलं,
कांदे म्हणजे कसले कांदे? ते कोंब इल्ले कांदे, कांद्याचा बी नाही ना.
हा हो हा म्हणजे कांद्याचे बी नाही ते सांगते, कांदे आमचे होते.
ह्या चिंचेचा झाड, ह्या काजीचा झाड, हे काजी रुजवून काढलं. हो फणस हा, ते आंबे आहेत.
हे आंबे, ह्या तगर, ह्यो ह्यो तगर आणि ह्या ह्यो फणस ना, हा हे अनंत चिंच
हे तो फणस अनंताचा. आणि ही बघ, ही परत चिंच एक किल्लली आहे.
कसला,
तो औदुंबर म्हणतात ना, रुंबड.
पण ह्यो खंयसून आणलाच, खंयसून औदुंबर?
त्या बिल्डिंग मध्ये रुजान येतात तर किती ते क्लासच्या बिल्डिंग मध्ये होते.
पण खयच्या बिल्डिंग मधला, क्लासच्या बिल्डिंग मध्ये.
होय होय, कडेक काही करूच झाले ते, नाहीतरी तोडून तोडून टाकणार होते ते, हिसर आणून ते घातलं.
वा,
तर चिंचेचा सुद्धा माका काहीतरी गावलेली रोपा ही सगळी. त्या चिंचेचा, ह्या चिंचेचा एक नंतर ह्या झाड पायर म्हणतात त्याका.
काय काय पायर, मी म्हणते ते ह्याच की काय,
ह्या पण वडाच्याच, चेचे वडाच्या प्रकारातला ते
मला जांभळीचं वाटलेलं हे झाड. हो मला जांभळीचं वाटलं हे झाड. बघ जांभळीच्या झाडांसारखंच पानं आहेत ना.
चे पायर हे तो मोठो वृक्ष तयार होता वडासारखो.
<laughs> मी जांभळी, हा ते म्हणजे उभे देवाकडे ते हेच झाड आहे वाटतं ते.
हा, असली
दादू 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 ना आमच्या सोबत फिरता बाहेर, आम्ही इलो एकटो तो फिरतच नाही अजिबात बिचारो.
हो.
चल बाबू ये. अले शोनो माझो दादू.
हो बघ.
वा, हे कसलं?
हेळो.
हे हेळा. थांबा थांब बाबू. हेळाचं काय आमच्या समोर तर हे सर असाच ना ताच ताच हेळा.
आंबरडाक नेऊन लावची आहे ती झाडं.
आंबरडा.
ह्या पिंपळ आणि ह्या कंकराचा.
कंकर म्हणजे काय असतंय?
कंकर पिवळी फुलं आहेत ते कापडी गुरुजींचे परड्यात होतात आपण.
मी म्हटलं हे शेगल्याचं झाड की काय, माका वाटलं तर शेगलाचं झाड की काय.
ते ते ते
ही सगळी झाडं असत ना ती ह्यांनी लावून ठेवल्यानी असत ना, ते रायवळ आंबे असत, कसले कलमी आंबे वगैरे नाही. आंबे रुजत घातल्यानी पिशव्यांमध्ये आणि ते रुजवून ही झाडा तयार झालेली असत. ते सांगा.
पारंबेची नाही, ही रस्त्याच्या कडेक रुजलेली आणलेली आहे की नाही.
हो, पण ती पारांब्याचीच ना.
हा, म्हणजे ती पारंबेची पण नाही म्हणून ती घेऊन इले, म्हटलं पिशवीत घातली का काहीतरी लावू ती.
आणि तेका दररोज पाणी बिणी घालतात. आणि ही सगळी झाडा कशासाठी? आता बघा, म्हणजे आपण कलमी आंब्यांचेच आंबे खातो, हापूस वगैरे असे साधे आंबे आपणाक बाजारात विकत, म्हणजे आम्ही तर विकत आणतो. आम्ही हैसर गावात रवत असान सुद्धा की नाही आमका ही झाडा मिळत नाही. म्हणजे असले आंबे, गावठी आंबे जे असतात, रायवळ आंबे, ते आमका खाऊक मिळत नाही. आम्ही विकत आणतो रायत्यासाठी वगैरे. मग आणि हे आता आंब्रड जा आमचा असा ना, म्हणजे माझा सासर, तर त्या ठिकाणी की नाही ही झाडा पण कमी झालेली असत आंब्याची. म्हणून हे आमचं जे जंगल असा ना, आमची बारी असा मोठी, त्या जंगलात नेऊन ह्या लावतले असत ही झाडा. <laughs> ही झाडा ते जंगलात नेऊन लावतले, त्यासाठी ही हैसर
पर्यावरण रक्षणासाठी.
पर्यावरण रक्षणासाठी. त्यांका काय त्या पर्यावरणाचा वगैरे लय असा, जेवढा शक्य असा ना तेवढा ते पर्यावरणाचो सांभाळ करतात. आणि त्यांका ना झाड लावची वगैरे भरपूर भरपूर आवड असा, म्हणजे शेतीची वगैरे त्यांका आवड असा. म्हणजे मोठीशी माहिती नाही असा, पण करण्याची त्यांची भरपूर इच्छा असता. त्यांच्या वडिलांनी तर कधीच नाही शेतीमध्ये हात घालूक. त्यांचे वडील गव्हर्नमेंटचो जॉब करायचे, म्हणजे तहसीलदार होते, सरकारी ऑफिसर होते ते, क्लास 1 अधिकारी. पण हेंका कशी काय आवडा काय माहिती. आणि त्याच्या विरुद्ध मी असंय, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की मी खरोखर एखाद्या म्हणजे शेतकऱ्याचीच मुलगी असे मी. माझे बाबा पण गव्हर्नमेंटचो जॉब करायचे, पण बाबा आमचे शेती करून ह्या सगळ्या करायचे. नंतर रिटायर होतानाचे काही वर्ष आधी त्यांनी नंतर शेती बिती विषय सोडल्यानी, पण लहानपणापासून ते शेतकरी कुटुंबातलेच. सगळ्या प्रकारचा धान्य घेतला जायचा, अगदी शेंगदाणे, ऊस सुद्धा माझे बाबा करायचे. अपोजिट पूर्ण संतोषचे आई वडील, त्यांनी कधी शेतीत हातच घालूक नाही. तिकडे शेती पण भरपूर असा आमची आमरडा. माका नाहीच आवडत ते मातीत हात घालणं किंवा चिखलात जाणं. लहान असताना भरपूर आम्ही चिखलात वगैरे अशी मस्ती करायचो, पण ता वेगळा असता आणि काम म्हणून करणं वेगळा, गंमत मजा करणं वेगळा. चिखल I I I, नखा लावता ह्यो नखा. आणि आता माती पण लावतलो, घातलंय पण बरो, टी शर्ट पण बरो हा माझो पांढरो शुभ्र, त्याच्यावर ह्यो ठेवतलो आता चित्रा काढून. मी आजचो ह्यो व्लॉग हयच थांबवतय. व्लॉग आवडलो असात तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हा सबस्क्राईब पण करा जाता जाता. Bye bye, take care, Shri Swami Samarth, bye. दादू उतरता ना तू? हा दादू, ए दादू, कोण आहे तिकडे? कोण नाही असा दादल्या? किती घाबरता बघा, किती घाबरता.
काय करू?
फोटो असाच मी घेते, ठेवते. चला, हे दिसल्यावर ह्यांच्याकडे जाता आहे बघा. ए जा जा जा.
बाबू दादू ये.
आय थांब, हे बघा चिमणाता बघा. हा आवशीकडे गेलो.